You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
दहशतवादी कारवायांमधील बंटी जहागीरदार पाच जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी तडीपार. पुणे येथील जंगली महाराज रस्त्यावर झालेल्या बॉम्बस्फोटातील आरोपींना शस्त्र पुरविल्याचा आरोप. पुणे येथील जंगली महाराज रस्त्यावर झालेल्या बॉम्बस्फोटातील आरोपींना शस्त्र पुरवल्याचा आरोप असलेला अस्लम शब्बीर शेख उर्फ बंटी जहागीरदार, राहणार श्रीरामपूर, याला प्रांताधिकारी किरण सावंत पाटील यांनी दोन वर्षांसाठी पाच जिल्ह्यातून तडीपार केलंय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगर जिल्हा प्रशासनाने कुख्यात गुंडांविरोधात कारवाईचा बडगा सुरू केला असून ही पहिलीच कारवाई आहे. बंटी जहागीरदार याला अहमदनगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, बीड या जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी तडीपार करण्यात आलंय. पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून बंटी जहागीरदार विरोधात तडीपारीचा प्रस्ताव जिल्हा प्रशासनाकडे दाखल करण्यात आला होता. प्रांताधिकारी किरण सावंत पाटील यांनी या प्रस्तावावर सुनावणी घेतली. यात भिवंडी, मनमाड, नेवासा, श्रीरामपूर शहर, डेक्कन, पुणे आणि मुंबईतील दहशतवाद विरोधी पथकांकडून गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. याची दखल घेऊन अहमदनगर, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि बीड जिल्ह्यातून दोन वर्षांकरिता तडीपारीचा आदेश प्रांताधिकारी यांनी काढलाय. प्रांताधिकारी किरण सावंत पाटील यांनी काढलेल्या तडीपारीचा आदेश अलीकडच्या काळातील सर्वात मोठा आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगर जिल्हा प्रशासनाने कुख्यात गुंडांविरोधात कारवाईचा बडगा सुरू केल्याचे दिसत आहेत. यात ही पहिलीच मोठी कारवाई केल्याने नगर जिल्ह्यातील गुंड सैरभैर झाले आहेत. Bureau report, A T V news, Ahmednagar.